नमस्कार मित्रांनो, Chotya Goshti Mothe Bodh या चॅनेलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र, अत्यंत गूढ आणि तितकाच आध्यात्मिक सण महाशिवरात्री. हा सण फक्त एक धार्मिक परंपरा नाही, तर तो आहे मानवाच्या अंतर्मनाला स्पर्श करणारा आत्मजागृतीचा दिवस. या व्हिडिओमध्ये सर्वप्रथम आपण पाहणार आहोत महाशिवरात्री का साजरी केली जाते, तिचं धार्मिक, पौराणिक आणि आध्यात्मिक महत्त्व काय आहे, आणि त्यानंतर आपण ऐकणार आहोत शिवपुराणात सांगितलेली शिव पार्वतीची खरी प्रेरणादायी कथा. चला तर मग मित्रांनो, सर्वप्रथम महाशिवरात्रीचं महत्त्व सविस्तरपणे समजून घेऊया. महाशिवरात्री महत्त्व व माहिती. महाशिवरात्री हा हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र आणि मंगल सण मानला जातो. हा सण संपूर्णपणे भगवान शिवांना समर्पित आहे. महा म्हणजे महान, विशाल, सर्वोच्च आणि शिवरात्री म्हणजे शिवतत्व जागृत होण्याची रात्र. फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. पुराणांनुसार महाशिवरात्री साजरी करण्यामागे अनेक पौराणिक, आध्यात्मिक आणि शास्त्रीय कारणे सांगितली आहेत. शिवपुराणानुसार याच दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा पवित्र विवाह झाला. म्हणूनच हा दिवस विवाह, संयम, निष्ठा आणि गृहस्थ जीवनासाठी अत्यंत शुभ मानला जातो. लिंगपुराणानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव ज्योतिर्लिंग स्वरूपात प्रकट झाले. ते अग्निस्तंभाच्या रूपात प्रकट झाले, ज्याचा ना आरंभ होता ना अंत. हा अग्निस्तंभ म्हणजेच अनंत ब्रह्मांडाचं प्रतीक. म्हणूनच महाशिवरात्रीला शिवलिंग पूजेला विशेष महत्त्व आहे. आध्यात्मिक दृष्टिकोन. मित्रांनो, महाशिवरात्री फक्त धार्मिक सण नाही, तर ही एक अत्यंत शक्तिशाली आध्यात्मिक रात्र आहे. शास्त्रांमध्ये सांगितले आहे की या रात्री शिवतत्व सर्वाधिक जागृत असते. म्हणूनच प्राचीन काळी ऋषी, मुनी, योगी या दिवशी ध्यान, जप आणि तप करत असत. महाशिवरात्रीला उपवास केला जातो, शिवलिंगावर अभिषेक केला जातो आणि रात्रभर जागरण केले जाते. परंतु मित्रांनो, उपवास म्हणजे फक्त अन्नत्याग नव्हे, तर देह आणि मन शुद्ध करण्याची प्रक्रिया आहे. शिवलिंगावर अर्पण केले जाणारे पाणी जीवनाचे प्रतीक, दूध शुद्धतेचे प्रतीक, बेलपत्र संयमाचे प्रतीक, हे सर्व आपल्याला एकच संदेश देतात. हे गुण आपल्या जीवनात उतरवा. जागरण म्हणजे फक्त रात्रभर जागे राहणे नाही, तर अज्ञानातून जागृत होणे. महाशिवरात्री आपल्याला शिकवते की शिव म्हणजे नाश नव्हे, तर परिवर्तन. शिवपुराणातील महाशिवरात्रीची कथा. मित्रांनो, आता आपण ऐकूया शिवपुराणातील अत्यंत भावनिक आणि प्रेरणादायी कथा. प्राचीन काळी दक्ष प्रजापतीने एक भव्य यज्ञ आयोजित केला, परंतु अहंकारामुळे त्याने आपल्या जावई भगवान शिवांना आणि कन्या सतीला यज्ञासाठी आमंत्रण दिले नाही. पत्नीचा अपमान सहन न झाल्याने माता सती स्वतःहून यज्ञस्थळी गेल्या. तेथे सर्व देव, ऋषी उपस्थित होते, परंतु भगवान शिवांचा उघडपणे अपमान करण्यात आला. हा अपमान सहन न होऊन माता सतीने योगाग्नीत देहत्याग केला. पत्नीच्या वियोगाने भगवान शिव अत्यंत दुःखी झाले. ते संसारापासून विरक्त झाले आणि कैलास पर्वतावर घोर तपस्येत लीन झाले. सृष्टीचा असमतोल. शिव तपस्येत गेल्यामुळे सृष्टीचा समतोल ढासळू लागला. त्याच काळात तारकासुर नावाचा भयंकर असुर देवांना त्रास देत होता. त्याला वरदान होते की शिवपुत्राशिवाय कोणीही माझा वध करू शकणार नाही. पण शिव तपस्येत असल्याने देव चिंतेत पडले. तेव्हा ब्रह्मदेवांनी सांगितले की माता सतीने पुनर्जन्म घेऊन शिवांना गृहस्थ जीवनात आणणे हेच सृष्टीच्या कल्याणासाठी आवश्यक आहे. पार्वतीची तपस्या. माता सतीचा पुनर्जन्म हिमालयराज हिमवान आणि मेनादेवी यांच्या घरी झाला. ती कन्या पार्वती म्हणून ओळखली जाऊ लागली. लहानपणापासूनच पार्वतीच्या हृदयात शिवाविषयी अपार भक्ती होती. तिला हे माहीत होते की शिव साध्या इच्छेने मिळत नाहीत, तर तप, संयम आणि समर्पणाने मिळतात. म्हणूनच पार्वतीने शिवांना प्राप्त करण्यासाठी घोर तपस्या सुरू केली. तिने अन्नाचा, जलाचा, सुखांचा संपूर्ण त्याग केला. उन्हाळ्यात पंचाग्नीमध्ये उभी राहून, हिवाळ्यात हिमात बसून आणि पावसात उघड्या अंगाने तिने तप केले. पार्वतीच्या तपस्येने संपूर्ण सृष्टी अचंबित झाली. शिव पार्वती विवाह. अखेर भगवान शिव पार्वतीच्या तपस्येने प्रसन्न झाले. ते तिच्यासमोर प्रकट झाले आणि तिला पत्नी म्हणून स्वीकारले. यानंतर शिव पार्वतीचा पवित्र विवाह झाला. या विवाहातून कार्तिकेयाचा जन्म झाला, तारकासुराचा वध झाला आणि सृष्टीचा समतोल पुन्हा प्रस्थापित झाला. शेवटचा संदेश. मित्रांनो, महाशिवरात्री हा फक्त एक सण नाही, तो आहे तपाचा, संयमाचा, आत्मचिंतनाचा एक पवित्र दिवस. शिव पार्वतीची कथा आपल्याला शिकवते की खरं समर्पण आणि अखंड संयम कधीही वाया जात नाही. या महाशिवरात्री आपण सगळे मिळून थोडे शांत होऊया, थोडे संयमी बनूया आणि आपल्या आतल्या शिवाला ओळखूया. धन्यवाद मित्रांनो. हर हर महादेव. जय शिवशंकर.